आता सध्या आपण मेहकर मतदारसंघात आहोत आणि सिद्धार्थ भाऊ खरात साहेब यांची रॅली बघत आहोत. प्रचंड असा प्रतिसाद भेटतोय. भावना विचारा, भाऊ, अखेर शेवटच्या टप्प्यात निवडणूक पोहोचलेली आहे, कशी तयारी झाली आहे?
लोकशाहीचा उत्सव आता शेवटच्या टप्प्यात आलेला आहे.
हा.
मेहकर विधानसभा मतदारसंघामध्ये आता फक्त तीन दिवस राहिलेले आहेत मतदानाला आणि आमची सुलतानपूर, लोणार, मेहकर, जानेफळ, डोणगाव आणि संपूर्ण मतदारसंघामध्ये आजचा शेवटचा राऊंड आहे.
हा.
आज आम्ही सुलतानपूर या ठिकाणी आहे. तुम्ही बघितलं असेल सुलतानपूरचे सगळे शहर मधले ज्या गल्ल्या आहेत त्या सगळ्या माणसाने फुलारून गेलेल्या आहेत आणि त्यामुळं सगळे सुलतानपूरचे सर्व धर्मातले, सर्व समाजातले, जातीतले सगळा मतदार राजा जो आहे तो आज रस्त्यावर उतरलेला आहे आणि महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे, माननीय शरदचंद्रजी पवार आणि माननीय राहुल गांधी यांच्या यांना आशीर्वाद देण्यासाठी, त्यांचा उमेदवार म्हणून मला आशीर्वाद देण्यासाठी आज मोठ्या संख्येने उपस्थित आहे.
हा. बरं भाऊ, आज किती मतदारसंघाचा आढावा करतायत आपण?
मी आता जवळजवळ सगळा मतदारसंघ, तिथली गावं मी पायाखाली घातलेली आहेत. काही ठिकाणी तर मी चार चार पाच पाच वेळा गेलेलो आहे.
हा.
एक चार पाच गावं माझ्याकडनं आज जे सुटले ते आज आज आणि उद्या पूर्ण होणार आहेत.
हा.
त्यामुळे संपूर्ण मतदारसंघ मी आज पायाखाली घातलेला आहे आणि सगळी माहिती सगळ्या मतदारांना मी भेटलेलो आहे.
बरं, नक्की नक्कीच. पण एकंदर बघितलं तर आधी शिवसेना साहेबांनी आणली इथं आणि नंतर बाकीचे नेते तिकडे गेले आणि निष्ठावंत इथं राहिलेत. काय नेमकं निवडणूक कशी आहे इकडं?
या ठिकाणी निश्चितपणे आपण जो प्रश्न केला हा योग्य आहे.
हा.
खरोखर ही जे उद्धव साहेबांची शिवसेना आहे, या गद्दाराने जो त्यांच्या पाठीत ख- खंजीर खुपसलेला आहे, तो खंजीर या जनतेला त्याचा एक एक आगळा वेगळा रोष आहे आणि तो रोष काढण्यासाठी आज सिद्धार्थ खरात यांच्या पाठीमागे जनता भरघोसपणाने या ठिकाणी उभी आहे.
हा. हा.
निश्चितपणे ख- खरात साहेब यांचा विजय आहे, अटळ आहे.
हा. बरं, काय वाटतंय, मशाल पेटेल का या मतदारसंघात?
शंभर टक्के या ठिकाणी मशाल पेटेल, अख्ख्या जिल्ह्यामध्ये मशाल पेटल्याशिवाय राहणार नाही.
बर, कसं बघताय आता रॅली चालू आहे, काय प्रचंड प्रतिसाद, उन्हातान्हात जनता तुमच्या मागे आहे. काय वाटतंय?
या ठिकाणी ही जी निवडणूक आहे शंभर टक्के जनतेने आणि शेतकऱ्यांनी हातात घेतलेली आहे आणि उद्धव साहेबांनी कालच्या भाषणामध्ये सांगितलेलं आहे की कोणीही सोयाबीन विकू नये, सोयाबीन आमचं सरकार आल्यानंतर सहा हजार रुपये हमी भाव दिला जाईल आणि ती सोयाबीन आम्ही सहा हजारांना निश्चितपणे खरेदी करू. उद्धव साहेब मुख्यमंत्री झाल्याशिवाय राहणार नाहीत आणि ती सोयाबीन शेतकऱ्याची सहा हजार घेणार अशी शेतकऱ्यामध्येही प्रचंड उत्साह आहे.